हायरॅक्स, ज्यांना रॉक डॅसी किंवा रॉक ससे देखील म्हणतात, हे लहान स्टंप शेपटी सशासारखे प्राणी मूळ आफ्रिकेतील आहेत. जरी रॉक हायरॅक्स हे उंदरासारखे दिसत असले तरी त्यांचे जवळचे नातेवाईक प्रत्यक्षात हत्ती आणि मानेटी आहेत. हायरॅक्सच्या चार प्रजातींपैकी एक, रॉक हायरॅक्स, लहान थुंथण, फाटलेला वरचा ओठ, लहान कान आणि लहान मजबूत पाय असतात. ते तपकिरी राखाडी असतात, ज्यात मलईदार रंगाचा खालचा भाग आणि लांब काळ्या व्हिस्कर्स असतात. त्यांच्या पाठीवर केसांचा काळा ठिपका असतो, जो ग्रंथी झाकतो. जर प्राणी रागावला असेल किंवा घाबरला असेल तर केसांचा हा पॅच उभा राहतो. त्यांच्या पायांचे तळवे रबरासारखे असतात आणि ग्रंथींच्या स्रावाने ते ओलसर ठेवतात. सोलच्या मध्यभागी एक पोकळी देखील असते, जी स्नायूंच्या व्यवस्थेद्वारे तयार होते, ज्यामुळे ते सक्शन कपसारखे कार्य करू शकते. या दोन्ही वैशिष्ट्यांमुळे रॉक हायरॅक्स अतिशय चपळ प्राणी बनतात, जे खडबडीत आणि उंच पृष्ठभागावरही उत्तम प्रकारे चढतात आणि कुशलतेने धावतात आणि उडी मारतात. प्रौढ रॉक हायरॅक्सचे वजन चार ते बारा पौंड असते. त्यांचे डोके आणि शरीराचा आकार बारा ते बावीस इंच आणि खांद्यावर आठ ते बारा इंच पर्यंत असतो. रॉक हायरॅक्स बहुतेक आफ्रिकेमध्ये आणि लेबॅनॉन, इस्रायल, जॉर्डन आणि सिनाई आणि अरबी द्वीपकल्पात खडकाळ, झाडीने झाकलेल्या भागात राहतात. रॉक हायरॅक्सचे आयुष्य नऊ ते बारा वर्षे असू शकते. त्यांची दृष्टी आणि ऐकण्याची क्षमता खूप चांगली असते. जंगलात रॉक हायरॅक्स प्रामुख्याने वनस्पतींवर अन्न खातात आणि ते चरणारे आणि ब्राउझर असतात. ते सोलॅनेसी आणि युफोर्बियाके सारख्या इतर प्राण्यांसाठी विषारी वनस्पती खाऊ शकतात. स्मिथसोनियनच्या राष्ट्रीय प्राणीसंग्रहालयात रॉक हायरॅक्स शाकाहारी गोळ्या, लीफीटर बिस्किटे, रूट आणि इतर भाज्या आणि हिरव्या भाज्या खातात. ते बहुतेक दिवसाच्या प्रकाशात सक्रिय असतात आणि क्वचितच पावसाळ्यात त्यांच्या खडकाळ आश्रयस्थानातून बाहेर पडतात. काही हायरॅक्स प्रजाती प्रामुख्याने स्थलीय आणि दिवसा सक्रिय असतात. ते कोपजेस किंवा खडकाच्या आउटक्रॉपिंग आणि चट्टानांमध्ये वसाहतींमध्ये राहतात. या वसाहती पाच ते साठ व्यक्तींपर्यंत असू शकतात आणि त्यात एकापेक्षा जास्त प्रजाती असू शकतात. जेव्हा बुश आणि रॉक हायरॅक्स एकत्र येतात तेव्हा ते जवळच्या संपर्कात राहतात. रात्र एकाच छिद्रात घालवल्यानंतर पहाटे ते एकत्र जमतात. ते समान लघवी आणि शौच ठिकाणे वापरतात. मूळ कौटुंबिक युनिटमध्ये एक प्रौढ पुरुष आणि एक प्रौढ महिला आणि त्यांची संतती असते. पुरुष देखील बॅचलर गटात राहू शकतात. वीण हंगाम वर्षातून एकदा येतो. गर्भधारणा साडेसहा ते साडेआठ महिने असते.
धन्यवाद.